नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. गणेश नगरमध्ये घडली आगीची दुर्घटना. आमदार सौ सुलभा गायकवाड यांनी केली तातडीची मदत, पीडित परिवाराला दिला दिलासा. गणेश नगर येथील तिसाई चाळमध्ये श्री शरद शाहू यांच्या घराला अचानक लागलेल्या भीषण आगीमुळे मोठ्या प्रमाणावर वित्तहानी झाली. या अनपेक्षित संकटामुळे शाहू कुटुंबावर कठीण प्रसंग ओढावला असून या दुर्घटनेची माहिती मिळताच
माननीय आमदार सौ सुलभा गणपत गायकवाड यांनी त्वरित घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा प्रत्यक्ष आढावा घेतला. त्यांनी शाहू कुटुंबाशी संवाद साधत त्यांना धीर दिला आणि त्यांच्या गरजांची तातडीने पूर्तता करण्यासाठी आवश्यक ती मदत उपलब्ध करून दिली. त्यांच्या कार्यतत्परतेमुळे संकटग्रस्त कुटुंबाला मोठा दिलासा मिळाला असून आमदार सौ सुलभा गायकवाड यांच्या संवेदनशील आणि झपाट्याने केलेल्या मदतीबद्दल स्थानिक नागरिकांनी त्यांचे मनपूर्वक आभार मानले. प्रशासनानेही या घटनेची गंभीर दखल घेऊन आवश्यक उपाययोजना कराव्यात त्याबद्दल माननीय आमदार सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांच्यातर्फे आदेश देण्यात आले आहेत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.